कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
चे अध्यक्ष नामदेवराव मोरे, या प्रभागाचे उमेदवार सारिकाताई सुनील फंड, मुकुंदजी रामेश्वरजी भुतडा, प्रतिभाताई शिलेदार, गौरीताई पहाडे, सगळ्यांचे नावं घेत नाही कारण वेळ बराच झालेला आहे आणि तुम्ही थंडीत बसलेले बऱ्याच वेळची, त्याच्यामुळे सगळ्यांची मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. फक्त नामदेवराव अध्यक्ष आणि आमचे जुने मित्र आहे म्हणून त्यांचं नाव मी घेतलं. बंधू आणि भगिनींनो, सविस्तर चर्चा माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी केलेली आहे, परंतु मला या ठिकाणी आठवण आल्यावर आठवण होते, माझ्यावर विरोधक कसे कसे टीका करतायत, काही काही बिनकामाचे मुद्दे काढतायत. पहिल्यांदा काय मुद्दा काढला, काकांना कोपरगावात कोणी ओळखत नाही. अरे मी याच गावात जन्मलेलो आहे, याच गल्लीबोळामध्ये वाढलेलो आहे. मी आजही त्यांना विषय आव्हान देतो की विशेषतः या गावठाण भागामध्ये त्यांनी येऊन मला फक्त ह्या सगळ्या गल्ल्यांची नावं सांगावे. मी या गल्लीमधल्या गल्लीबोळांमधल्या प्रत्येक नागरिकाला ओळखतो. कहार गल्ली असेल, खाटी गल्ली असेल, धनगर गल्ली असेल, तेली गल्ली असेल, चांभार गल्ली असेल, सोनार गल्ली असेल, या प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक नागरिकाला मी ओळखतो, कारण मी याच गावात जन्मलेलो आहे, याच रस्त्यावर मी खेळलेलो आहे, याच रस्त्यावर मी वाढलेलो आहे. आणि विरोधी पक्षाचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुठून तरी बाहेरून आयात केलेले उमेदवार आहे, त्याच्यामुळे कोपरगावकर माझ्यावर नक्की विश्वास ठेवणार आहे, यात माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका वाटत नाही. विकासाचा विषय राहिला, आशुतोष दादांच्या माध्यमातून कोपरगावचा जो विकास झालेला आहे हे विरोधकांना दिसत का नाही मला हे समजत नाही. त्यांनी आमच्यावर यावं, या सगळ्या गल्लीबोळा फिराव्या, झोपडपट्टीमध्ये सुद्धा सगळ्या भागामध्ये पेवर ब्लॉक झालेले आहेत, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, गटरीचा तर कुठे पत्ताच दिसत नाही. सगळ्या गटरी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांनी किंवा पेवर ब्लॉकनी या झाकलेल्या आहे. या सगळ्या भागाचा जो विकास झालेला आहे, पुढचे पाच वर्ष एक लक्षात घ्या, आशुतोष दादांना आपण निवडून दिलं मागच्या वर्षी, अजून चार वर्ष ते आमदार आहेत आणि कोणत्याही गावाला आमदार निधी किंवा इतर निधी त्या सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्याशिवाय मिळत नाही.
आणि दादा पुढचे चार वर्ष आमदार होणार आहे, राहणार आहे आणि मी पाच वर्ष नगराध्यक्ष राहणार आहे. त्या विरोधकांना बोलण्याची कुठलीही संधी मिळणार नाही. विशेषतः दादांचे आपण आभार याकरता मानले पाहिजे की दादांनी जे काही वीस बावीस दिवसावरचं पाणी होतं ते महिलांचं पाणी चार ते पाच दिवसावर आणलेलं आहे आणि ते दररोज करायची जबाबदारी मुकुंदजी दादांनी आपल्यावर सोपवलेली. ही जबाबदारी आपल्याला पार पाडायची आणि एवढं पुण्याचं काम करायची जबाबदारी दादांनी माझ्यावर जेव्हा सोपवली तेव्हा दादांना मी शब्द दिलाय की याच्या पुढचा माझं सगळं आयुष्य मी हे कोपरगावच्या जनतेकरता अर्पण करणार आहे. कोपरगावचा ध्यास, कोपरगावचा विकास हाच याच्या पुढच्या काळामध्ये माझा ध्यास असणार आहे आणि तोच माझा श्वास असणार आहे. या गावठाण भागामध्ये मी आणखी एक सांगू इच्छितो की या गावठाण भागामध्ये लोकांच्या काही फार अपेक्षा नसतात हो, छोटे छोटे अपेक्षा असतात. मुकुंदजी अजिबात अपेक्षा नाही, तुम्ही काही काळजी चिंता करू नका. स्लम एरियामध्ये काही अपेक्षा असतात, या भागात काही फारसे कामच नसतात, परंतु या भागातले लोक हे मध्यमवर्गीय लोक आहेत. खूप गरीब पण नाही, खूप श्रीमंत पण नाही. यांची फक्त एक अडचण होते, खूप गरीब नसतात आणि खूप श्रीमंत नसतात. त्याच्यामुळे बाया बापड्यांनो, तुम्हाला जर घर संसार चालवायचा असेल, कुठं कामालाही जाता येत नाही आणि घरी आरामशीर सुद्धा बसता येत नाही. तरी सुद्धा तुम्हाला लाडक्या बहिणींचे पैसे अनेकांना मिळत असतील. किती बहिणींना मिळतात? हात वर करा बरं. वा, हे सगळे पैसे तुम्हाला जे देतात ना ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या आहेत, ते अजितदादा दर महिन्याला तुमच्याकरता त्या चाव्या उघडतात आणि आशुतोष दादांच्या माध्यमातून तुम्हाला हे महिन्याला पंधराशे रुपये येतात. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे पैसे तुम्ही घर खर्चाकरता वापरू नका. ते म्हणणार मग काय करायचं? ते पैसे तुम्ही शिक्षणाकरता ठेवा, पोरीबाळींच्या शिक्षणाकरता ठेवा, आपल्या म्हातारपणाच्या आजाराकरता ठेवा, सासू सासऱ्यांच्या आजारपणाकरता ठेवा. मग तुम्ही म्हणाल आम्ही खर्च काय करायचे? ते खर्च करायचं मी सांगतो ना तुम्हाला काय खर्च करायचं. तुम्ही तुमची काही व्यवसाय करायची तयारी आहे का? घरगुती मी आत्ताच सांगितलं त्याच्याप्रमाणे तुम्ही मध्यमवर्गीय आहात, तुम्ही कोणाकडे धुण्या भांड्यालाही जाऊ शकत नाही आणि घरी आरामशीर पण बसू शकत नाही. मी तुम्हाला असा व्यवसाय देतो, कुठं मोलकर, कुठं धुणं भांड्याला जायचं नाही, भांडे घासायला जायचं नाही, कुठं निंदीला जायचं नाही, खुरपणीला जायचं नाही, मग तुम्हाला घरात बसून पैसे मिळतील. पैसे मिळतील म्हणजे फुकट नाही मिळायचे, तुम्हाला काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. तो व्यवसाय काय करायचा याच्याकरता मी एक दोन मिनिटं पुढे येतो. दादा, हे सगळे माझे घरातले माणसं वाटतायत मला, त्याच्यावर यांच्यामध्ये जाऊन मला बोलावं असं वाटतंय. याच गल्लीमध्ये मी वाढलेलो आहे, लहानाचा मोठा तुमच्या देखतच झालेलो आहे. तुमच्याकडून आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरून घेतले का काही? कोणाला कोणता व्यवसाय करायचा आहे? आजी तुमचा बी घेतला, तुम्हाला बी करायचंय, काय करायचंय?
गुडघे चालू त्यावर काहीतरी करायचं.
काय काय
जावर गुडघे चालू आहे त्यावर काहीतरी करायचं.
काहीतरी करायचं.
हा, दोन पैसे.
आजीबाई सुद्धा करायला तयार आहे, तर तुम्ही का नाही करणार? तयारी करायची. तुम्ही आमच्या समता बँकेमध्ये येऊन बघा, मी तिथे काही मशनी आणून ठेवलेल्या आहे.
माझी सुनबाई आहे ना तुमच्या तिथं आहे.
कुठे आहे? आहे का आमच्याकडेच आहे.
हा,
तर हे सगळे माझेच लोक आहे घरातल्यासारखे, म्हणून मला पुढे येऊन बोलावं असं वाटलं.
लता बागुल.
लता बागुल आमच्या मेसमध्ये काम करती.
हा, तुमच्या बंगल्यावर आहे आता काम.
हा, आमच्या बायकोची रोज तिला तीच आम्हाला स्वयंपाक खाऊ घालती.
हा,
<laughs> तेव्हा हे जे तुम्हाला काम करायचं ना, तुम्ही आमच्या समता बँकेमध्ये येऊन बघा. आम्ही तिथं अगरबत्ती तयार करायची मशीन आणून ठेवली, कापूर तयार करायची मशीन आणून ठेवली, मेणबत्त्या तयार करायची मशीन आणून ठेवली, समईच्या वाती तयार करायची मशीन आणून ठेवली, निरंजनीच्या वाती तयार करायची मशीन आणून ठेवली. तुम्हाला पाहिजे तर तिथे येऊन तुम्ही काम करा, किंवा तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला घरी सुद्धा अशा मशीनी आम्ही उपलब्ध करून देऊ. कोणाला शिलाई काम करायचं असेल, दादांनी महिलांना नऊवारी साड्या कशा शिवायच्या ते शिकवलेलं आहे. नऊवारी साड्या नेसणाऱ्या तुमच्यासारख्या लय कमी राहिल्या आता, पण शहरातल्या बायांना नऊ साडी वाड्या ती फॅशन म्हणून आवडते, त्यांना आपण विकू. तुम्हाला जे काही काम करायचं असेल ते काम तुम्ही करा. तुम्हाला तुम्ही तयार केलेला सगळा माल विकत घ्यायची जबाबदारी हा तुमचा लाडका काका घेईल. मी तुमचा लाडका आहे का नाही? जसा आशुतोष दादा तुमचा लाडका भाऊ आहे,
दादा पण लाडके, तुम्ही पण लाडके.
दादा भाऊ आहे तुमचा लाडका, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमचा लाडका, हा पहिल्यापासून, अरे वा, मी तुमचा लाडका काका आहे.
काय माझा काय माझा पहिल्यापासून.
तर घरोघर आपल्याला हे सगळे व्यवसाय करायचे आहे. धनु कुठे आहे? या सगळ्यांकरता आपल्याला जागा उपलब्ध करून द्यायची आहे. एखादी भाड्याची जागा बघू, इकडे काही मला वाटतं ओपन स्पेस नसेल, परंतु बाजारतळामध्ये जे वट्टे आहे त्या वट्ट्यावर आपल्याला काही उभं करता येईल का? दादांच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळे व्यवसाय करण्याकरता हॉल उपलब्ध करून घेता येईल का, ते आपण दादांकडे शब्द मागू. त्या हॉलमध्ये तुम्ही जायचं जवळच्या जवळ, आणि ते जे काही उत्पादन तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही पाहिजे तर पेटीकोट तयार करा, तुम्ही पाहिजे तर ब्लाऊज शिवा, खूप व्यवसाय आहे. त्यांना फॉर्म दिले का नाही? तुम्हाला घरोघर फॉर्म दिलेले आहे, ते फॉर्म गोळा करून धर्मभाऊकडे द्या, मुकुंद भाऊकडे द्या, सुनील फंड आहे इथं, या सगळ्यांकडे फॉर्म द्या. तुम्हाला पाहिजे असलेला व्यवसाय तुम्ही करा. तुम्ही तयार केलेला माल, कोणी कुरड्या तयार करा, कोणी पापड तयार करा, कोणी मसाले तयार करा, कोणी लोणचं तयार करा, तो सगळा माल आम्ही विकत घेऊ. एक हमी भावाने आम्ही तो विकत घेऊ आणि तुम्हाला घर प्रपंचाकरता पैसे उपलब्ध करून देऊ. अजून एक दोन विषय मला बोलायचे आहेत, किती वेळ आहे मला माहित नाही, हा अजून दहा मिनिटं. तर काय झालेलं आहे, हे विरोधक काहीतरी कारणच पाहतात.
एक मिनिट जरी भाषण जास्त झालं तरी कोर्टामध्ये जायला बसले.
अरे बापरे.
हा, काही करून कामामध्ये खोडा घालायचा. आता समता बँक आहे आमची, समता पॅटर्न. आम्ही काय कामं करतो? गावातल्या शेकडो गोरगरीब दीन दुबळ्या नागरिकांना घरपोच जेवणाचे डबे देतो. तुमच्या लताबाईला विचारा, तीच करते डबी.
हा हा माहिती आहे, करते करते.
घरपोच डबे पोटातो जेवणाचे. कालचा रिकामा डबा घेऊन येतो आणि गरम गरम जेवण त्यांच्या दारात पोहोचवतो. सणासुदीला गोडधोड जेवण सुरू.
आमच्या आमच्या गल्लीत पण एका बाईला येतो.
तुमच्या काय गल्लीत बी येता ना, त्या बाईला विचारा. मी काल गांधीनगरमध्ये गेलो सभेला, शंभर महिला माझ्या स्वागताकरता थांबलेल्या होत्या. मी म्हटलं कशाकरता थांबल्या, फेरीला आला का? नाही म्हणे भाऊ, तुम्ही आम्हाला रोजचं गोडधोड जेवण देता, आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले. त्या चालू शकत नव्हत्या, बोलू शकत नव्हत्या, पण माझ्या डोक्यावर त्यांनी हात ठेवला आशीर्वादाचा आणि म्हटलं की काका तुम्हीच निवडून याल.
तुम्हीच द्या,
तुम्ही आजचे व्हिडिओ बघा सगळे, त्याच्यावरती आलेले आहेत. असा सग हा असा सगळ्या कोपऱ्यातल्या बाया बापड्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळवायचे.
येणार आहे.
आणि खोडे कसे घालतात बघा, हे सगळे डबे आम्ही समतामधून पाठवतो, काही होणार नाही.
चांगलं घालू द्या, किती खोड्या केल्या काय होणार नाही.
<laughs> खोडे केले काही होणार, तुझं नाव काय रिद्धी पुढे ये. खोड्या केल्या तर काही होणार नाही. मग काय येणार आहे? तुम्हाला ओवाळलं तुझ्या घरी परवा, काय म्हटली होती तू?
इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे.
तेव्हा पिढा पिढा जाणार आहे, बळीचं राज्य येणार आहे. तर त्याच्याकरता तुम्ही सगळेजण सज्ज व्हा. विरोधकांनी किती खोडं घातले. आता बघा, आमची समता बँक चाळीस वर्षापासून आहे. पहिली शिवाजी रोडला होती, कुदळ बिल्डिंग मध्ये. <coughs> मोठी होत होत बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या. मी किती छोटा होतो तुम्ही पाहिलेलं आहे सगळं. केवढं खूप किराणा दुकान होतं माझं.
साखरबाई आमच्या पोराला शिकवायला होत्या.
हा, साखरबाई माझी सुलती.
हा, शिकवायला होत्या पोरायला.
असं का?
हा,
तुम्ही शिवाजी रोडला माझं छोटं दुकान पाहिलेलं असेल, बऱ्याच महिला मला दिसतायत. तपकीर तपकीर, हा ही धनगर गल्लीमध्ये दिसते होय. तपकीर तपकिरी करता आमचं दुकान प्रसिद्ध होतं. रात्री लोक उठवायला यायचे.
शिकवायला यायचं.
आता तुमच्यातच राहणारा छटाकत पावच्या पुड्या बांधणारा काका आज मोठा झालाय. बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी
आम्हाला आता पुढे बांधायचेच काम द्या.
देतो ते बी देतो मी. आणि याच्यातल्या चारशे कोटी रुपयाच्या ठेवी कोपरगावच्या बावीस हजार नागरिकांच्या आहेत. तर त्याच्या सुद्धा चौकशा लावल्या विरोधकांनी. पण मी ठामपणे सांगू इच्छितो, किती चौकशा होऊ द्या, ज्याचं काम साफ आहे त्याला काही घाबरायचं कारण नाही. आज देखील त्यांनी बातम्या दिल्या वेगवेगळ्या, पण या दोन दिवसात सुद्धा आमच्या ठेवी एक कोटी ऐंशी लाखांनी वाढल्या. हे कोपरगावकरांचं प्रेम आहे आमच्यावर. पत्रकारांना मी सांगू इच्छितो, विरोधकांना सांगा किती चौकशा लावा, आमचं मताधिक्य तुम्ही जेवढ्या चौकशा लावाल, जेवढ्या आमच्यावर व्यक्तिगत आरोप कराल, तेवढं आमचं मताधिक्य वाढणार आहे आणि बळीचं राज्य रिद्धी येणार आहे.
इडा पिडा निघून जाईल.
तेव्हा या हा दादा, पाणी भरपूर दिलंय तुम्ही, फक्त स्वच्छ आलं पाहिजे. एक लक्षात घ्या, दररोज पाणी येण्याकरता आणि स्वच्छ पाणी येण्याकरता दादांनी माझी नेमणूक केली नगराध्यक्ष म्हणून. तर स्वच्छ पाणी येण्याची जबाबदारी मी तुम्हाला देतो. तुम्हाला याच्या पुढं दररोज, पूर्वी आपल्या रोडला दिवसातून दोन दोन टाइम पाणी यायचं, सकाळ संध्याकाळ पाणी यायचं, आपलं एक टाइम का होईना स्वच्छ पाणी आलं पाहिजे आणि ती जबाबदारी तुम्ही.
दादा, रोड झाला पण साऱ्या गावाचं पाणी आमच्या गा- दारात येत.
हा कोणत्या कुठे कुठे येतं?
तिकडे सहा नंबर वार्ड मध्ये
सहा नंबर वार्डमध्ये. सुनील, ते पाणी सुद्धा आपल्याला बंद करायचंय.
साऱ्या गावाचं पाणी, साऱ्या गावाच्या मुत्र्या काढ्या.
मला इथं आठवलं, जणू एवढ्या तारा कशा काय दिसून राहिल्या या भागामध्ये.
दादा,
ते माजी आमदार होते ना, त्यांनी एक दिवस आमदार आंबेडकर पुतळ्यावर कार्यक्रम घेतला होता. कोपरगावातल्या सगळ्या तारा गायब करण्याकरता बेचाळीस कोटी रुपये खर्च करला. कुठे गेले ते बेचाळीस कोटी?
साऱ्या गावाच्या मुत्र्या काढ्या आणि माझ्या दारा पुढे मुत्र्या.
<laughs> हे हे सगळे प्रश्न सुटतील, पण कधी सुटतील? बळीचं राज्य आल्यानंतर. तेव्हा त्या बळीचं राज्य आणण्याकरता तुम्ही सज्ज व्हा.
म्हणून दादाला आणि माझ्या मुलाला उभं सगळा यश येणार आहे, सगळी यश येणार.
मी जे <laughs> टाइम थोडा राहिलेला आहे, त्याच्यामुळे मी एवढंच सांगतो, व्यवसाय करायला किती महिला तयार आहे? आणि मग हे व्यवसाय करायचे म्हटल्यावर तुम्हाला घड्याळाला मत द्यावं लागेल ना, मग घड्याळाला मत द्यायला किती तयार आहे? हात वर करा सगळ्या. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोपरगाव.
हॅलो, यानंतर आपल्या कोपरगावचे लाडके आमदार.
विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.